आजपासून जालना महानगरपालिकेच्या कर विभाग तर्फे होणारी मालमत्ता व नळपट्टी वसुली ही ॲानलाईन पद्धतीने सुरू करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने माननीय आयुक्त तथा प्रशासक संतोष खांडेकर साहेबांच्या हस्ते पीओएस मशीनचे वाटप करण्यात आले आहे. माननीय अतिरिक्त आयुक्त नंदा गायकवाड यांनी पीओएस मशीनच्या संदर्भात माहिती समजून सांगितले व नागरिकांना आपली मालमत्ता कर व नळपट्टी पीओएस मशीनद्वारा ऑनलाईन पद्धतीने भरून घ्यावे. जालना शहराच्या नागरिकांनी आपले मालमत्ता कर नळपट्टी वेळेवर भरून महानगरपालिका सहकार्य करावे ही विनंती केली. यावेळेस मुख्य लेखाधिकारी प्रवीण निंबाळकर, सहाय्यक आयुक्त अनुराधा नागोरी, सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे, कार्यालय अधीक्षक विजय फुलंब्रीकर, कर अधीक्षक राजेश कुरलिये, अमृत जयस्वाल, नितीन खिल्लारे, सावता तरासे, विकास जयस्वाल, आर एफ बेग, रवी काते, शेख अतीक व कर विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी माननीय आयुक्त श्री संतोषी खांडेकर यांनी एक आधुनिक या ठिकाणी जो प्रोग्राम आहे, ज्यामध्ये ज्या हस्तलिखित पावत्या देणार होत्या त्या पावत्या आता कालानुरूप बदलत चालून ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी सर्व घरपट्टी मालमत्ता कराची वसुली, ज्याला आपण घरपट्टी म्हणतो, ती घरपट्टी वसुली आणि पाणीपट्टी पाणी कर हा स्वॅपच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने ह्या सगळ्या वसुली या ठिकाणी आपण भरून घेणार आहे आणि या स्वॅप पॉश मशीनमधून भरून घेणार आहे. यामध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने कार्डच्या माध्यमातून असो किंवा गुगल पे असो, फोन पे असो, या माध्यमातून हे सगळं हे केलं आहे. मी माननीय आयुक्त साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी संबंधित वसूल लिपिकाला ह्या मशनी एक
जालना महानगरपालिकेच्या वसुली विभागातर्फे आपण आजपासून ऑनलाईन पद्धतीने आपला जो कर आहे तो कर जमा करण्याची आपण पद्धत लागू केलेली आहे. माननीय आयुक्त श्री संतोष खांडेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पॉज मशीनचा आपण वापर करणार आहोत. यासाठी आपण या पॉज मशीन्स आपल्या वसुली विभागातील लिपिकांना दिलेले आहेत. हे लिपिक जेव्हा नागरिकांच्या घरी जातील मालमत्ता आणि पाणीपट्टी वसुली करण्या करण्याकरिता, तर त्याद्वारे या मशीनद्वारे त्यांना पेमेंट करणं आवश्यक आहे. आणि यामध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करू शकता, ज्यामध्ये एक क्यू आर कोड जनरेट होईल आणि त्या क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर नागरिकांना त्याद्वारे त्याचं म्हणजे मालमत्ता कर किंवा पाणीपट्टी भरता येईल. त्यानंतर कार्ड कार्ड स्वॅपिंगची सुद्धा आपण याच्यामध्ये फॅसिलिटी दिलेली आहे. तुमचं डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड त्यात स्वाईप करून आपण जसं दुकानामध्ये करतो तसं करूनसुद्धा तुम्ही तुमचा कर भरू शकता. आणि ऑनलाईन पद्धतीने म्हणजे जसं तुम्ही कॅश जरी दिली तरी ते कॅश पण ते ॲक्सेप्ट करू शकतात. त्यानंतर आपण R T G S, N E F T किंवा डी डी किंवा चेक याद्वारे सुद्धा आपण आपला कर महानगरपालिकेला आपण भरू शकता. Thank you. Jalna शहरातील सर्व मालमत्ताधारकांना मी अशी विनंती करते की त्यांनी जे आपल्याकडे लिपिक येणारे आहेत त्यांनी पॉज मशीनद्वारेच त्याचं पेमेंट करण्याची त्यांना त्यांनी आग्रह करावा आणि त्याचबरोबर आपल्याकडे जो कर थकीत आहे त्या थकीत कराचा भरणा आपण जरूर वेळेवर करावा, जेणेकरून महानगरपालिकेला आपल्याला ज्या सोयीसुविधा देण्यासाठी जो आपल्याला निधी लागतो तो निधी उपलब्ध होईल आणि आपल्याला उत्तम उत्तम सेवा देण्याकरिता महानगरपालिका तयार आहे. तर आपण त्याचं आपल्या कराचं पेमेंट वेळेवरती करावं अशी मी आपल्याला विनंती करते.